मग ठीक आहे ना, त्याला ज्ञान पण असतंय. तर हे रिकामे माणसं बिना भांडवलाचा धंदा झालाय काय लोकांचा, काहीच येत नाही. एक वर्षभरात लगेच गाडी घेते. अरे म्हटलं सगळे भगवान बुद्धाच्या काळात पायी फिरले ना सगळं भारत. नाही आता लवकर जलद गतीनं जायला पाहिजे. अरे तुझं काय तेवढा काम अडकलंय तेव्हा जलद गतीनं जायला? झालं चालत चालत बाबा निघाला इथून तर दुसऱ्या गावात. तिथं बुद्ध काय म्हटले? चरण भिकवे चारिका बहुजन हिताय बहुजन सुखा, एका दिशेला एकालाच जा. असं कुठे सांगितलंय भगवान बुद्धांनी वेगानं जाय म्हणून? नाही तर त्यांनी रथ वापरला असता का नाही त्या काळात? बुद्धांनी रथ वापरलाय का नाही? ही आपले सगळे चोचले चालतात, चालायलाच बंद झालंय भिक्षूंचं, त्यामुळं लवकर आजारी पण होतात. हे असं चाललं. अरे काय चाललंय? आणि बौद्ध धर्मातलीच परंपरा आहे कराटेची, ते सगळं विसरले. कराटेची परंपरा बौद्धांची आहे. या आपल्याला त्या पद्धतीने करावं लागतं, आधुनिक पद्धती. रिकामी बर्वे पोसायचं काम करायचं काय काम नाही, म्हणजे ते आपोआप बंद होतं. पुढचं आहे बौद्ध धर्माच्या प्रचारात प्रकाशनाचे कार्य हाती घेणे, त्यासाठी प्रिंटिंग प्रेस मुद्रणालय चालवलं. छोट्या छोट्या पुस्तिका काढा. काळ बदललाय, मोठे पुस्तकं तुम्ही घेऊन फिरू शकत नाही, वाचू शकत नाही, कंटाळा येतो, कारण डोळे आता आपले आजू झालेले आहे बऱ्यापैकी मोबाईलमुळं आपले डोळे आजू झाले. पुढचं तर काय भवितव्य खूप खराब आहे. त्यामुळे मी सांगतोय विनोदानं, तुम्हाला मुलांना डॉक्टर बनवायचं असेल ना, कानाचा डॉक्टर बनवा, लय पेशंट आता येणार. की कानात घालून घालून खराब झाले. आणि दुसरं डोळ्याचा डॉक्टर बनवा, तिकडंच गिऱ्हाईक जास्त येणार आहे. 10-15 वर्षाचं मुलगा पण आता डोळ्याला चष्मा लागतो, डोळ्याच्या डॉक्टरकडे जावं लागत नाही. त्यामुळे हा मस्त व्यवसाय आहे. हे का होतंय? धम्म न समजल्यामुळे. एखादी गोष्ट अतिरेक झाल्यामुळं मोबाईलचा अतिरेकच होतो आणि त्यामुळे पुस्तक वाचन संस्कृती बंद पडायला लागली. अभिनंदन आहे तुमचं, इथं वाचनालय तुम्ही सुरू केले, ग्रंथ आहे. आमच्याकडे पण प्रज्ञा ग्रंथ संग्रहालय म्हणून 5000 ग्रंथ आहे. मुलं वगैरे येतात शिकणार, वाचायला वाचणार म्हणजे अभ्यासिका करावं लागेल आपल्याला. त्या मुलांना प्रोत्साहन द्यावं. छोटे छोटे पुस्तिका काढा, लिहायला शिका. तुम्ही प्रॅक्टिकलमध्ये काम करताय, लिहायला शिका. 2000 मला वाटतं 7 साली ताईसाहेबांनी निर्णय घेतला. आम्ही असं चाचपडतच होतो, एकत्र पुस्तक काढायचं, एकत्र पुस्तक काढायचं. ताईसाहेब म्हटलं तुम्ही प्रत्येक जण लिहा. कारण 2003ला भंडारसाहेबांनी भिक्षू संघाच्या परिषदेला बुद्धगयाला गेलो, तिथं एका भंतेजीने आम्हाला पुस्तक प्रेझेंट केलं होतं, भेट दिलं. भंतेजीने काय लिहिलंय वा, तर तिथंच वाचायला घेतलं. पहिलाच पान का उघडलं आणि वाचायला सुरुवात केली. भंतेजीने लिहिलेलं होतं, बाबासाहेब आंबेडकर जी का जन्म महू में रत्नागिरी जिल्हा में हुआ. बाबासाहेबांचा जन्म महूमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात झालाय म्हणतात. ही अशी जर सुरुवात असेल, त्यामुळं ताईसाहेब म्हटलं, ताईसाहेबांनी दाखवलं की असं आहे, तुम्ही लिहा पुस्तक, तुम्ही प्रॅक्टिकल लिहाल. मग सरोदे गुरुजी आहे, बी के आयरे गुरुजी आहे, माझे 4 पुस्तकं आहेत, पण शिल्लक नाही, माझ्याकडे विचारायला येऊ नका, ती जाहिरातीसाठी नाही म्हणत. ही प्रॅक्टिकल तुम्ही लिहा, तुम्ही प्रॅक्टिकलमध्ये काम करा, तुम्ही देऊ शकता. एसीमध्ये बसून पुस्तकं लिहिता येत नाही, त्याला पायपीट करावं लागतं, लोकांपर्यंत जावं, अनुभव घ्यावा, मग ते येत आहे. हा आम्ही लिहिलेलं ताईचं पुस्तक वाचा. मी वानखेडे साहेब आणि भांडारे साहेबांनी लिहिलेले, संपादित केलेले महाउपासिका मीराताई आंबेडकर अर्थात बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा दस्तावेज बारकाईने वाचा. पहिल्याच प्रकारे महाउपासिका मीराताई आंबेडकरांचे क्रांतिकारक निर्णय, क्रांतिकारक समाज परिवर्तन करणारे निर्णय वाचा. मग आपल्याला एक प्रेरणा मिळते. काय ताईसाहेबांनी प्रचंड काम केलं, 45 वर्षामध्ये किती काम केलं, किती फिरल्या, किती वेळा इथं आल्या. तर तुमच्या तर प्रत्येक तालुक्यात धम्मपरिषदा झाल्या आणि त्या प्रत्येक तालुक्यात ताईसाहेब.